रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
जय भवानी जय शिवाजीच्या गजरात सांगलीसह संपूर्ण जिल्ह्यात शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. बहुतांशी ठिकाणी विविध संघटनांच्या वतीने शिवरायांना अभिवादन करण्यासाठी जंगी कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. जिल्हा प्रशासनाकडूनही शिवरायांना अभिवादन करण्यात आलंय. मर्दानी खेळ, लेझिमचा निनाद यांसह लेझर शो, व्याख्यान, ग्रंथवाटप आदी नाना विविध उपक्रम पार पडले. sangli शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात झाली आहे. मारुती चौकातील शिवतीर्थ येथे पोवाडा, पाळणा आणि त्यानंतर आतिषबाजी मध्यरात्री करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास विविध मान्यवरांनी अभिवादन केलंय. छत्रपती शिवरायांच्या जय जयकाराने शहर शिवमय होऊन गेलं. sangli महापालिका आणि शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने sangli शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्फूर्ती स्थळ येथे काल मध्यरात्री 12 वाजता शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि आबालवृद्धांच्या उपस्थितीत पार पडलाय. मध्यरात्रीत शिवजन्मोत्सव सोहळा होणार असल्याने शहरातील पुरुष, महिला, आबालवृद्ध पारंपरिक वेशात मोठ्या उत्साहात स्फूर्ती स्थळावर उपस्थित होते. महापालिकेत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महानगरपालिकेकडून साजरी करण्यात आली. यानिमित्त महापालिका मुख्यालयात आयोजित कार्यक्रमात आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार आणि शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आलाय. रत्नागिरी ते नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कवठेमहांकाळच्या तालुक्यातील शिरढोण येथील उड्डाण पुलावरील सिमेंटच्या कठड्याला भरधाव वेगात असलेल्या क्रेटा गाडीने जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात 3 जण जागीच ठार झाले तर एक जण गंभीर जखमी झालाय. हा अपघात सायंकाळी 4च्या सुमारास झालाय. अपघातातील मृत आणि जखमी हे कोल्हापूर येथील आहेत. या अपघातात सूर्यकांत जाधव, गौरी जाधव, युवराज जाधव हे तिघेजण जागीच ठार झाले असून प्रशांत चिले हे गंभीर जखमी झालेत. हे सर्वजण कोल्हापूर येथील छत्रपती पार्क रमणमळा येथील रहिवासी आहेत. कोल्हापूर सराफी व्यावसायिक असलेले जाधव कुटुंबीय क्रेटाने पंढरपूरहून कोल्हापूरकडे जात होते. शिरढोण येथील उड्डाण पुलावरील कठड्यावर चालकाचं नियंत्रण सुटल्याने गाडी उड्डाण पुलाच्या सिमेंटच्या कठड्यावर जोरदार आदळली. या अपघातात तिघेजण जागीच ठार झाले असून एक जण गंभीर जखमी झालेत. गंभीर व्यक्तीस miraj येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. जाधव हे परिसरातील वारकरी पंढरपूर येथे माघी वारीस जाणार होते. त्याचं नियोजन करण्यासाठी ते पंढरपूर येथे गेले होते. पंढरपूर येथील भक्त निवास निश्चित करून ते परत कोल्हापूरकडे निघाले असताना हा अपघात झालाय. अपघाताची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्गावरील पोलीस आणि कवठेमहांकाळचे येथील पोलीस तातडीने अपघातस्थळी दाखल झाले. या अपघातात क्रेटा गाडी चक्काचूर झाली आहे.
कृष्णा नदीत सांडपाणी सोडून नदी प्रदूषित केल्याप्रकरणी sangli महापालिकेला तब्बल 90 कोटींच्या दंडाची नोटीस बजावली आहे. हरित न्यायालयाच्या आदेशानुसार प्रदूषण नियंत्रण मंडळाने ही नोटीस बजावली असून 15 दिवसात दंड भरण्याच्या सूचना केल्या आहेत. याबाबत स्वतंत्र भारत पक्ष व jilha संघर्ष समितीच्या वतीने जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. या संदर्भात याचिकाकर्ते सुनील फराटे, तानाजी रुईकर, आर्किटेक्ट रवींद्र चव्हाण, ॲडव्होकेट आसिफ मुजावर यांनी माहिती दिली. sangli गोपवाड शहरासह आसपासचे शेरी नाल्याचं सांडपाणी थेट कृष्णा नदीत मिसळतं. हे पाणी रोखण्यासाठी महापालिकेने काहीही प्रयत्न केले नाहीत. महापालिकेकडून सतत चालढकल केली जाते. सन 2022 मधील ऑगस्ट महिन्यात कृष्णा नदीत लाखोंच्या संख्येने मासे मृत झाले होते. मासे मृत्यू प्रकरणी चौकशीसह नदी प्रदूषणाबाबत हरित न्यायालयात सुनील फराटे यांनी याचिका दाखल केली होती. याची हरित न्यायालयाने गंभीर दखल घेत चौकशी समिती नियुक्त केली होती. त्याचा अहवालही न्यायालयासमोर सादर करण्यात आला. काही साखर कारखान्यांसह पालिकेला दोषी ठरवण्यात आलं होतं. त्यानंतर दंडाची रक्कम निश्चित करून आकारणी करण्याचे आदेश न्यायालयाने प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना दिले. त्यानुसार काही कारखान्यांना दंड ठोठावण्यात आला होता. आता महापालिकेच्या आयुक्तांना दंडाची नोटीस बजावण्यात आली. पालिकेचे सांडपाणी थेट नदीत सोडून प्रदूषण केल्याबाबत प्रदूषण नियंत्रणे 2 दिवसांपूर्वी दंडाची नोटीस बजावली. येत्या 15 दिवसात ही रक्कम भरण्यात यावी असंही नोटिसीत म्हटलंय. यावेळी सर्जेराव पाटील, गोरख वनखंडे, संजय कोरे, संदीप खटावकर, प्रफुल्ल कदम, अल्ताफ मुजावर, दाऊद मुजावर उपस्थित होते. गतवर्षी हंगामातील 100 रुपयांचा दुसऱ्या हप्त्यासाठीचे कोल्हापूर आणि sangli जिल्ह्यातील ज्या साखर कारखान्यांचे प्रस्ताव साखर आयुक्तांमार्फत शासनाकडे सादर करण्यात आलेले आहेत, त्यांची या आठवड्यात मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठक लावून शासनाच्या मान्यतेने तातडीने दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करणार असल्याची माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सावकार मादनाईक यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने कागल निवासस्थानी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेतली. यावेळी गतवर्षी तुटलेल्या ऊसाला दुसरा हप्ता 100 रुपये व 50 रुपये 2 महिन्यात देण्याबाबत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या मध्यस्थीने ऊस आंदोलनात तोडगा काढण्यात आला होता. याबाबत शासनाकडून 2 महिन्याच्या आत परवानगी घेऊन साखर कारखान्यांनी सदरचा दुसरा हप्ता ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार असल्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मान्य केले होते. जवळपास 2.5 महिने झाले याबाबत कोणतीच कार्यवाही झाली नाही. जिल्ह्यातील फक्त 8 साखर कारखान्यांनी सदरचा प्रस्ताव सादर केला. यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी राज्याचे मुख्य सचिव आणि ऊस दर नियंत्रण समितीचे अध्यक्ष नितीन करीर यांना दूरध्वनीवरून संपर्क करून या आठवड्यात ऊस दर नियंत्रण समितीची बैठक लावण्याची विनंती केली. तसेच तातडीने उर्वरित कारखान्यांचे प्रस्ताव मागून कार्यवाही करण्याचे आदेश साखर आयुक्त अनिल कवडे यांना दिले. सत्ताधाऱ्यांकडे प्रचंड बहुमत असताना त्यांना राज्यातील जनतेच्या आशा अपेक्षा पूर्ण करता आल्या नाहीत. सध्या राज्यात गुंडगिरी आणि पैशांचं राजकारण सुरू आहे.
राज्यातील जनतेत सरकारबद्दल प्रचंड नाराजी आणि असंतोष असल्याची भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केली आहे. सध्या राज्यात द्वेषाचं राजकारण सुरू आहे, ही राज्याच्या दृष्टीनं चिंताजनक असल्याची खंतही व्यक्त केली आहे. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये लोकसभेचे जागा वाटप येत्या 10 ते 15 दिवसात पूर्ण होईल. यावेळी हातकणंगले लोकसभेच्या उमेदवारीचं स्पष्ट होईल. मला राज्यात फिरावं लागणार आहे. आपण एक दिलानं आपापल्या गावाची, भागाची जबाबदारी सांभाळावी असं आवाहन जयंत पाटील यांनी केलंय. बहे येथील उद्घाटन आणि भूमिपूजन समारंभात ते बोलत होते. राजाराम बापूचे माजी संचालक माणिकदादा पाटील सभेच्या अध्यक्षस्थानी होते. प्रारंभी 1 कोटी 85 लाख रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलं. पाटील म्हणाले, पूर्वी आम्ही एकमेकांवर टीका केली तर ती व्यक्तिगत घेत नसे, मात्र अलीकडे एक सत्ताधारी मंत्री पुत्र भर सभेत आमदाराला अर्वाच्य भाषेत शिव्या घालत आहे. एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या झाडतो. काय चालले आहे आपल्या राज्यात? गावात रस्ते झाले, इमारती झाल्या म्हणजे विकास झाला असं नाही. भूतान देशाप्रमाणे मानसिक आणि समाधानाचा स्तर वाढायला हवा असंही त्यांनी सांगितलं. सांगलीतील ऐतिहासिक काळ्या खणीमध्ये असणारे पाणी दूषित झाले असून त्याचा रंग हिरवा पडू लागलाय, त्याची दुर्गंधी येऊ लागले. काळ्या खणीवर सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च केला जातोय, त्यापेक्षा प्रथम पाण्याचं शुद्धीकरण करावं अशी मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली आहे. याबाबत आयुक्तांना मागण्यांचं निवेदन दिलंय. मनोज भिसे म्हणाले, काळ्या खणीच्या पाण्याची सायंकाळच्या वेळी दुर्गंधी सुटते, त्यामुळे परिसरातील नागरिकांना याशिवाय येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. महापालिकेने खणीच्या सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले, त्याऐवजी सुरुवातीला पाण्याचं शुद्धीकरण करण्याची यंत्रणा राबवणं आवश्यक होतं. तसे न करता ठेकेदारांना पोसण्यासाठीच हे सुशोभीकरण करण्यात आल्याचं जाणवतंय. सुशोभीकरणासाठी वापरले गेलेल्या कोट्यवधी रुपये काळ्या खणीच्या अशुद्ध पाण्यात बुडतील. पाण्याची दुर्गंधी येत असेल तर या सुशोभीकरणाला काहीच अर्थ उरत नाही, कारण दुर्गंधी येत असेल तर तिथे कोणीच नागरिक फिरण्यासाठी अथवा बोटिंगसाठी येऊ शकत नाही. त्यामुळे महापालिका प्रशासनाने काळ्या खणीकडे लक्ष घालून लवकरात लवकर या पाण्याचं शुद्धीकरण करावं आणि खणीमधील कचरा साफ करावा, अन्यथा sanglikar नागरिकांना घेऊन आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनोज भिसे यांनी दिलाय. यावेळी सुनील शिंदे, आदित्य आवळे, अमोल भिसे, हितेश राक्षे आणि लोकहित मंचचे पदाधिकारी उपस्थित होते. 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून मागील 4 वर्षात ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद संस्थांना 503 कोटींचा निधी आला. यापैकी 353 कोटी 55 लाख रुपये खर्च झालेत. अद्याप 149 कोटी 48 लाख 71 हजार रुपये अखर्चित आहेत. यामध्ये जिल्ह्यातील ग्रामपंचायतींचे सर्वाधिक 143 कोटी अखर्चित असल्याचं स्पष्ट झालंय. ग्रामविकासासाठी विविध विकास कामांसाठी शासनाकडून वित्त आयोगाच्या माध्यमातून निधी दिला जातो. पूर्वी जिल्हा परिषदेस 50%, पंचायत समितीस 25% आणि पंचायत समितीस 25% निधी मिळत होता. त्यानंतर वित्त आयोगाचा सर्व निधी ग्रामपंचायतींना थेट गेला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या मागण्यानंतर पुन्हा त्यामध्ये बदल करून 80% ग्रामपंचायतींना थेट तर जिल्हा परिषदेला 10% आणि पंचायत समितींना प्रत्येकी 10% निधी मिळतो. गेल्या 4 वर्षात जिल्ह्याला 503 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झालाय. त्यामध्ये 353 कोटी रुपये खर्च झाले असून अद्याप 149 कोटी रुपयांचा निधी अखर्चित असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामध्ये ग्रामपंचायती विभागाकडे सर्वाधिक निधी अखर्चित आहे. जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी 436 कोटी 85 लाख रुपयांपैकी 293 कोटी 41 लाख रुपये खर्च केलेत. अद्याप ही 143 कोटी 44 लाख रुपये अखर्चित आहेत. आलेल्या निधीपैकी 55 कोटी 32 लाख रुपयांचा निधी चालू म्हणजेच 2023-24 या वर्षात आलेला आहे. सुमारे 380 कोटी हे मार्च 2023 पूर्वी आलेले आहेत. त्यापैकी मोठी रक्कम अखर्चित असल्याचं स्पष्ट झाले. miraj तालुक्यातील बेडग येथे राजवाडा चौक पटांगणात श्री सिद्धिविनायक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने शिवजयंती उत्सवानिमित्त 19 ते 22 फेब्रुवारीपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलं. गावातून टाळकरी यांच्या नामघोषात छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी मोठी उपस्थिती लावली होती. शिवजयंती निमित्ताने रात्री जीवन विद्या मिशनचे भरतजी पांगारे यांचा प्रबोधन कार्यक्रम करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. मंगळवारी महाआरोग्य शिबिर आणि रक्तदान आयोजित करण्यात आलं होतं. तसेच सायंकाळी पूजा विशाल पाटील यांच्या उपस्थितीत खेळ पैठणीचा मोनिका करंदीकर यांचा खास महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केलाय. बुधवारी सायंकाळी शिवशाहीर संतोष साळुंखे लातूरकर यांचा कार्यक्रम, तर गुरुवारी सायंकाळी चांडाळ चौकडी वेब सिरीज फेम बाळासाहेबची भूमिका बजावणारे भरत शिंदे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पेठेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला आमदार विक्रम सावंत आणि माजी आमदार विलासराव जगताप यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मुस्लिम समाजाकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जत शहरासह तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या अभूतपूर्व उत्साहात शिवजयंती जत तालुक्यात साजरी करण्यात आली आहे. परवेश शेख या चिमुकल्या मुलाने छत्रपती शिवाजी यांच्यावरील पोवाडा गायला, तर आमदार विक्रमसिंग सावंत यांनी परवेश शेख या मुलाला कौतुकाची थाप देत बक्षीस दिलंय. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मंडळाच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय.